येणाऱ्या दिवसात महाराष्ट्रातील अधिकांश भागामध्ये मुसळधार पाऊस पाहायला भेटणार आहे. खास करून मराठवाड्याच्या भागामध्ये अशी शक्यता दिसत आहे. नमस्कार मित्रांनो, the live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. सध्याच्या काळात राज्यातील बहुतांश भागामध्ये उष्णतेची लाट पाहायला भेटत आहे. नागरिक त्रस्त झालेले आहेत की कधी आपल्याला पाऊस पाहायला भेटणार आहे याची वाट शेतकरी आणि नागरिक हे करत आहेत आणि राज्यात बहुतांश भागामध्ये तापमान साधारणपणे वाढलेले आहेत. अनेक भागांमध्ये तापमान आपल्याला वाढताना दिसत आहेत. सध्या राज्यामध्ये येणाऱ्या दिवसामध्ये पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. येणाऱ्या दोन तारखेपासून राज्यामध्ये काही भागात पावसाचा जोर वाढणार आहे आणि तीन चार तारखेनंतर राज्यामध्ये अधिकांश भागामध्ये पावसाचा जोर वाढताना दिसणार आहे. एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन इकडे उत्तर प्रदेशच्या भागावर बनलेलं आहे, एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन असमच्या भागावर बनलेलं आहे. या व्यतिरिक्त एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन इकडे केरळ आणि त्याच्या आसपासच्या भागामध्ये ॲक्टिव्ह आहे. तसंच इकडे यमन आणि ओमानच्या आसपास एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन ॲक्टिव्ह आहे. पण सध्या राज्यामध्ये कुठल्याही प्रकारचं राज्याचा जवळपास कुठल्याही भागामध्ये कोणतेही वेदर सिस्टम ॲक्टिव्ह नाही आहेत. त्यामुळे राज्यात अनेक ठिकाणी आपल्याला कोरडे वातावरण पाहायला भेटत आहे. पुढील चोवीस तासात राज्यात काही भागांमध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. खास करून चंद्रपूर आणि गडचिरोलीतील दक्षिण भागांमध्ये, अतिदक्षिणी भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. उद्या दिवसभरात अशी शक्यता असणार आहे. तसंच रत्नागिरी आणि सिंधुदुर्गच्या आसपास एक दोन ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता उद्या आपल्याला दिसणार आहे. दक्षिण पश्चिममध्येही काही आयसोलेटेड प्लेसेसवर पॉकेट्समध्ये आपल्याला उद्या ढगाळ वातावरण तर एक दोन ठिकाणी आयसोलेटेड पॉकेट्समध्ये आपल्याला हलके पावसाचे ढगं पाहायला भेटू शकतात. त्यानंतर जर आपण समोर वाढलं आणि येणाऱ्या दोन तारखेबद्दलची तुम्हाला स्थिती दाखवली तर येणाऱ्या दोन तारखेला राज्यामध्ये पाऊस वाढताना दिसणार आहे. दोन तारखेला इकडे पूर्वी विदर्भामध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे आणि इकडे मराठवाड्यामध्ये सुद्धा काही आयसोलेटेड पॉकेट्समध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे आणि दक्षिण पश्चिममध्ये सातारा, कोल्हापूर, इकडे सांगलीचा आसपास आणि सोलापूरचा आसपास काही पॉकेट्समध्ये आपल्याला पाऊस पाहायला भेटू शकते. लवकरच दक्षिण पश्चिम मान्सून हा महाराष्ट्राच्या दिशेनं येताना दिसणार आहे. आपल्याला कर्नाटकाला जसं हा क्रॉस करते तसंच आपल्याला येणाऱ्या दिवसामध्ये अशी शक्यता दिसणार आहे. तीन तारखेची स्थिती पाहिली तर तीन तारखेपासून राज्यामध्ये पाऊस होण्याची शक्यता वाढताना दिसत आहे. यामध्ये मराठवाड्यातील भाग असणार आहे, विदर्भातील अनेक भाग असणार आहे आणि मध्य महाराष्ट्रातील काही भाग असणार आहे. या भागामध्ये पाऊस वाढताना येणारा तीन तारखेपासून आपल्याला दिसणार आहे. उद्या दिवसभराचा संपूर्ण महाराष्ट्राचा जर आपण हवामान अंदाज पाहिला तर उद्या दिवसभरात आपल्याला रत्नागिरी, सिंधुदुर्गतील घाटमाथ्याचा भाग आणि इकडे रत्नागिरी आणि रायगडतील काही घाटमाथ्याच्या भागामध्ये आयसोलेटेड पॉकेट्समध्ये पाऊस होण्याची शक्यता दिसणार आहे. तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे, बाकी जास्त पाऊस होण्याची शक्यता नाही दिसत आहे. इकडे गडचिरोली आणि चंद्रपूरतील दक्षिण भागामध्ये आयसोलेटेड पॉकेट्समध्ये उद्या पाऊस होण्याची शक्यता निर्माण होणार आहे. उद्या पावसाची इंटेन्सिटी कमी असणार आहे राज्यामध्ये, पण तीन तारखेपासून राज्यामध्ये इंटेन्सिटी वाढणार आहे आणि तीन तारखेनंतर सतत आपल्याला येणाऱ्या दहा पंधरा तारखेपर्यंत सतत इंटेन्सिटी वाढताना दिसणार आहे. त्यानंतर हळूहळू मराठवाड्यातील काही भागांमध्ये मुसळधार पाऊससुद्धा होण्याची शक्यता आहे. काही भागांमध्ये अतिमुसळधारसुद्धा पाऊस आपल्याला पाहायला भेटू शकते. तर येणाऱ्या दिवसामध्ये नक्कीच आहे की या उखाड्यापासून, या उन्हापासून दिलासा आपल्याला भेटणार आहे आणि तापमान सरासरीपेक्षा आपल्याला कमी होताना दिसणार आहे. तीन आणि चार तारखेनंतर शक्यता आहे की तापमान सरासरीपेक्षा कमी होण्याची शक्यता दिसत आहे. तर सध्याच्या या व्हिडिओमध्ये आणि या अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन आले असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.